शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये वादाची ठिणगी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बॅनरवरून मुख्यमंत्र्यांचाच फोटो गायब. माझी लाडकी बहीण योजना अशा आशयाचे राष्ट्रवादीकडून सर्वत्र बॅनर, तर बारामतीमध्ये मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेच्या बॅनरवरून अजित पवार यांचा फोटो गायब.
एकीकडे सरकारने चालू केलेली मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेमुळे राज्यभरात सरकारच्या बाजूने महिला वर्ग आकर्षित होत असतानाच आता मात्र याच योजनेला महायुतीतील पक्षात कुठेतरी खोडा घालत असल्याचे दिसत आहे. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेचे श्रेयवाद घेण्यासाठी तिन्ही पक्ष एकमेकांवरती कुरघोडी करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या बॅनरवरून मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना असा आशयाचे बॅनर न टाकता बहीण माझी लाडकी योजना असा उल्लेख केल्याने सर्वत्र चर्चा होत असून मुख्यमंत्र्यांना कुठेतरी श्रेयवाद मिळतो की काय, याच हेतूने राष्ट्रवादीने मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना असा उल्लेख न करता आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो न टाकता केवळ बहीण माझी लाडकी योजना असा उल्लेख केल्याचे बॅनर पुण्यामध्ये झळकल्याने सर्वत्र या गोष्टीची चर्चा होत असतानाच बारामतीमध्ये मात्र भारतीय जनता पार्टीच्या बॅनरवरती मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना असा उल्लेख केला असला तरी या बॅनरवरती अजित पवारांचा फोटो डावलला आहे. फक्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लावण्यात आले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेचा श्रेयवाद घेण्यासाठी राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवार गट कुठेतरी कुरघोडी करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणून भाजपमार्फत अजित पवारांच्या होम पेजवर बॅनरवरून त्यांचा फोटो डावलण्यात आला. त्यामुळे मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेचे श्रेयवादात आता महायुतीतच कुठेतरी बिघाडी झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.